शिक्रापूर येथील महाआरोग्य रोगनिदान शिबिरात तीनशे ऐंशी नागरिकांचा सहभाग. शिक्रापूर येथील आयोजित केलेल्या महाआरोग्य रोगनिदान शिबिरात तीनशे ऐंशी नागरिकांनी सहभाग घेतला. शिक्रापूर येथील कर्तव्य फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा सौ मनीषा रमेशराव गडदे यांनी प्रिन्स्टाईन चॅरिटी फाउंडेशनचे आयुर्वेद डॉक्टर प्रवीण बडे यांच्या सहकार्याने या शिबिराचे आयोजन केले होते. जर्मन टेक्नॉलॉजी मशीनद्वारे संपूर्ण शरीराच्या अडोतीस तपासण्या रिपोर्टद्वारे रोगनिदान करत आयुर्वेदावर आधारित चिकित्सा या शिबिरात करण्यात आली. दीपप्रज्वलनाने सकाळी साडेनऊ वाजता सुरू झालेल्या चिकित्सा शिबिरास रात्री दहा वाजेपर्यंत नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिक्रापूरचे सरपंच रमेश गडदे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या या शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी पुणे जिल्हा परिषद सदस्य रेखाताई बांदल, जिल्हा परिषद सदस्य कुसुमताई मांढरे, शिक्रापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक साळुंखे, शिक्रापूर ग्रामीण रुग्णालय अधीक्षक सौ अर्चना शेंडे, रामभाऊ सासवडे, महावितरणचे वरिष्ठ अभियंता नितीन महाजन, उपसरपंच सारिका सासवडे, भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडीचे शिरूर तालुकाध्यक्ष राजाभाऊ मांढरे आदी मान्यवर उपस्थित होते. आयुर्वेद डॉक्टर प्रवीण बडे यांनी या शिबिरात आयुर्वेदाचे महत्त्व विशद करून प्रत्येक सरपंचांनी सामाजिक बांधिलकीची धुरा हाती घेतली तर समाज विकसित व आरोग्यदायी होण्यास खूप मोठी मदत होईल अशी भावना यावेळी व्यक्त केली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विजय ढमढेरे, शिरूर, जिल्हा पुणे.